आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
नमस्कार, मी दीपक मानकर. हे लष्करपूर सोनगाव ह्या दोन मौजामधून पानन गेलेली आहे आणि ह्या पानांचं पाणी काढण्याकरता शेतकऱ्यांनी स्वतः स्वतः वर्गणी करून नाली काढून आणि ह्या नालीचा खर्च नाली टाकली आणि फक्त कॉन्ट्रॅक्टरनी नाल्या दिल्या आणि नाली काढायचा खर्चसुद्धा शेतकऱ्यांनी 10,000 रुपये इथं खर्च केला आणि सर्व शेतकरी इथं सर्व शेतकऱ्यांनी पैसे जमा करून ह्या पाण्याचा रोडचा विल्हेवाट शेतकऱ्यांनी लावला. आणि हे राजेशजी बोंडे हा.
मुरूम टाकण्यासाठी बोलले, पण मुरूम अजूनही आला नाही. नाही येते की नाही येत याची शक्यता आहे.
आणि रस्त्याची क्वालिटी एकदम खराब झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता, ह्या रस्त्याला बघा, यांनी आमच्याकडनं ही पाणी काढून देण्यासाठी पैसे घेतले आहे आणि हे ज्या नळ्या टाकल्या यांचे पण पैसे आमच्याकडनं घेतलेले आहे. आणि हे बघा, हे नाली जी काढली आहे हे आम्ही कास्तकाराला आमच्या पैशातून वर्गणीतून आम्ही काढून दिलेली आहे. हे लक्ष द्या, हे ठेकेदारांनी आमच्याकडनं पैसे घेतलेले आहे. धनाडे साहेब त्यांचं नाव आहे, ठेकेदाराचं नाव आहे धनाडे, शिरखेड रहिवासी आहे ते. त्यांच्याकडे हा रोडचा कॉन्ट्रॅक्ट आहे. एकदम निकृष्ट दर्जाचं हे काम झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे बघून घ्या तुम्ही. इथे अजूनही आम्हाला जाण्यास बंडी नेता येत नाही किंवा आम्हालाही स्वतः जात नाही. बाकीच्या इथून दूर जाणारे कास्तकार आहेत त्यांना इथून गाडी उभी करावं लागतं किंवा बंडी इथे उभी करावं लागतं, इथून खूप दूर पायी जावं लागतं.
हो,
आता तुम्ही बघून घ्या, एवढे रुपये सरकारने पैशासाठी दिलेले आहे, 23 लाख रुपये काहीतरी 26 लाख रुपये या रोडचं काम आहे. बघू शकता तुम्ही की ह्या रोड कसा पद्धतीनं झालेला आहे.
अजून 2 महिने झाले या रोडवर कोणत्याच प्रकारच्या नालीवर मुरूम टाकला नाही आणि 2 वर्षापासून काम चालू आहे.
2 वर्षापासून काम चालू आहे
आणि ह्या इथून शेतकऱ्याला खूप अडचण त्रास होत आहे आणि स्वतः कास्तकारांनी इथं व्यवस्था करून ह्या रोड जाण्यायेण्याचा रस्ता केला आहे. आणि इथं सगळ्या प्रकारचे म्हणजे विशेष म्हणजे आता येणारा जे सोयाबीन येणार आहे, कापूस येणार आहे आणि हे शेतकरी माल न्यायचा कुठून?
आणि काम आता जमतेम 26 लाख रुपये पडले
आणि आता हे सगळे शेतकऱ्यांनी पैसे जमा करून ह्या रोडची NOC, माझी विनंती आहे ग्रामपंचायतला का ह्या रोडची NOC ग्रामपंचायत द्यायची नाही आणि ह्या रोडची पहिले ग्रामपंचायतीने पाहणी करावी, नंतर NOC द्यावी, कारण की ह्या रोडचं अपूर्ण काम राहिलेलं आहे आणि पूर्ण काम कंप्लीट केल्यावर तरच पैसे द्यावे, NOC द्यावी आणि नाही तर आम्ही आंदोलन करू आणि उपोषणाला बसू, या आम्ही सर्वांची विनंती.
आणि कंप्लेंट करूनही अजून काहीतरी ॲक्शन घेण्यात आलेली नाही. आम्ही तहसीलदाराला निवेदन देऊनही अजून ह्या याची काही व्यवस्था लावलेली नाही आहे. अजून पाहणी पण झालेली नाही आहे, काहीच नाही. आम्ही अर्ज वगैरे सर्व देऊन तयार आहे.